दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांना मोदी सरकारनं मोठं गिफ्ट दिलंय.
राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात उद्या 4000 रुपये जमा होणार आहेत.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज सकाळच्या 50 ताज्या झटपट ठळक बातम्या. रब्बी हंगामात खत बियाण्यांसाठी मिळणार शेतकऱ्यांना 10,000ची मदत. ज्वारीच्या भाकरीवर दिवाळी, आनंदाचा शिधा गायब, गरिबांचा हिरमोड, लाभार्थ्यांमध्ये तीव्र नाराजी आणि संताप. परतीच्या पावसाने रब्बी पेरण्या होणार गतिमान, शेतकऱ्यांचा गहू हरभरा पेरणीकडे जास्त कल. विशेष मदत पॅकेजमधून 8 तालुक्यांना वगळले, जिल्ह्यातील शेतकऱ्यांमध्ये संताप, ठिकठिकाणी ठिय्या आंदोलन, शासन निर्णयाची होळी. अमरावती जिल्ह्यातील अपडेट. यंदा 15 ऑक्टोबरनंतर दुपारी कडक ऊन, रात्री थंडी, दिवाळीत थंडीचा कडाका, मान्सून घेणार राज्यातून लवकरच निरोप, हवामान शास्त्रज्ञाचा अंदाज. अतिवृष्टी अनुदान 8ही तालुक्यांचा यामध्ये समावेश करण्यात आला, सरसकट मदत मिळणार, आमदार अर्जुनराव खोतकरांनी दिली माहिती. जालना जिल्ह्यातील अपडेट. प्रधानमंत्री धन धान्य कृषी योजनेत महाराष्ट्रातील 9 जिल्ह्यांची निवड करण्यात आली, शेतकऱ्यांना होणार अधिक फायदा. मराठवाड्यातील 3 जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे. 42.62 कोटी रुपये मिळाले. सप्टेंबरमधील नुकसानीचा अहवाल शासनाकडे. अतिवृष्टीने सप्टेंबरच्या नुकसानीपोटी 11.58 कोटींच्या निधीची मागणी. हिंगोली जिल्ह्यातील अपडेट. नुकसान भरपाई थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात आली. भरपाईसाठी 63,41,120 रुपये. कोंढाळी वन परिक्षेत्र अधिकारी प्रवीण नाईक यांची माहिती. नागपूर जिल्ह्यातील अपडेट. शेतकऱ्यांची कर्जमाफी होईपर्यंत उपोषण थांबणार नाही, साळुंके. 4 दिवसांपासून हे आंदोलन सुरू आहे. वाढीव मदतीमधून वगळलेल्या हिंगोली सेनगावचा तात्काळ समावेश करण्यात आला. आमदार तानाजी मुटकुळे यांच्या प्रयत्नांना मुख्यमंत्र्यांनी दिली साथ. हिंगोली जिल्ह्यातील अपडेट. जिल्ह्यातील 400 शेतकरी बोनसच्या प्रतीक्षेत, खात्यात त्रुटी असल्याचे कारण, ऐन हंगामात शेतकरी आर्थिक संकटात. चंद्रपूर जिल्ह्यातील अपडेट आहे. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, पीक पाहणी आता होणार थेट सहकाऱ्यांमार्फत. विशेष पॅकेजच्या नावे बोळवण, शेतकरी संतापले. जून ते सप्टेंबर दरम्यान नुकसान, शासन देशात GR मध्ये फक्त 6 तालुक्यांचा समावेश. अमरावती जिल्ह्यातील अपडेट. अल्पवयीन मुलांचे आधार कार्ड 2028 पर्यंत मोफत, सुधारित दर लागू. आधार कार्डसाठी जादा पैसे घेणाऱ्यावर होणार आता कारवाई.
मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांना मदत जाहीर झालेली आहे, ती नेमकी कधीपर्यंत मिळणार आहे? आता तातडीची काही गरज आवश्यक आहे त्या संदर्भात?
मदत मिळणं सुरू झालेलं आहे. आम्ही आत्ता त्या संदर्भात निधीची जी काही आवश्यकता होती त्याचा पहिला टप्पा ऑलरेडी दिलेला आहे. दुसरा टप्पा देखील तात्काळ आम्ही देतो आहोत. आमचा प्रयत्न आहे दिवाळीपूर्वी जितके जास्तीत जास्त देता येईल तेवढे आम्ही देऊ. कदाचित काही दिवाळीच्या दरम्यान किंवा त्यानंतरही मिळेल, पण जास्तीत जास्त दिवाळीपूर्वी देण्याचा प्रयत्न करू.
शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी करत सोयाबीन खरेदीसाठी हमीभाव खरेदी केंद्र सुरू करा. जिल्हा अधिकाऱ्यांना वर्धा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीने निवेदन देण्यात आले. एसटी कर्मचाऱ्यांची 13 ऑक्टोबरपासून संपांची हाक. आगार पातळीवर 14 ऑक्टोबरपासून संपांचा एल्गार. शेतकऱ्यांच्या ऊस बिलातून पैसे कपात करू नये, शासनाचा अन्यायकारक निर्णय, स्वाभिमानी शेतकरी संघटनेची शासनाकडे मागणी. सध्या सीरम एम्प्लॉईज युनियन कंपनीकडून पूरग्रस्तांना मदत मिळत आहे. सोनपेठ तालुक्यामध्ये जुलै ऑगस्ट महिन्यात अतिवृष्टी नुकसानीच्या मदतीसाठी निधी आला. शेतकऱ्यांसाठी 20 कोटींचा निधी. परभणी जिल्ह्यातील अपडेट. सोमेश्वरने टनाला 226 रुपये ठेवीवरील व्याज असे एकूण 29 कोटी सभासदांच्या खात्यावर वर्ग केले. बारामती तालुक्यातील सोमेश्वर सहकारी साखर कारखान्याचे 2024-25च्या ऊस हंगामासाठी टनाला 3400 रुपये अंतिम दर जाहीर केला. अतिवृष्टीमुळे शेतकरी संकटामध्ये, सोयाबीन बाजारभाव घसरले. सोयाबीनला मातीमोल भाव. सध्या बाजारात सोयाबीनचा भाव 3200 ते 3300 रुपये प्रति क्विंटल इतका राहिला आहे. ग्राम रोजगार सेवकांची दिवाळी आता अंधारातच. मानधनाची प्रतीक्षा, 6 महिन्यामध्ये छदामही मिळाला नाही. वाढीव मानधन प्रोत्साहन भत्त्याचा GR गुलदस्त्यात. द्राक्ष बागायतदारांना दिलासा. कृषीमंत्री भरणेच्या उपस्थितीमध्ये द्राक्ष बागायतदार संघांचे चर्चासत्र. वरुड मोर्शी तालुक्यातील शेतकऱ्यांना देखील मिळणार आता नुकसान भरपाई. आमदार उमेश यावलकर यांच्या प्रयत्नांना यश आले. अमरावती जिल्ह्यातील अपडेट आहे. कृषी मंत्री ट्रोल, काही तासातच बदलला शासन निर्णय. जिल्हा आपत्तीग्रस्त सर्वच तालुक्यांना मिळणार विविध सवलती. नांदेड जिल्ह्यातील अपडेट. सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांच्या हमीभावामुळे झाला भंग. बाजारपेठेत शासकीय खरेदी केंद्र सुरू न झाल्याने नाराजी. नवीन सोयाबीन दाखल, हमीभावापेक्षा कमीच दर. ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांचे कर्ज माफ करा. औशात संभाजी सेनेचे मिनी मार्केट येथे गर्दी, रास्ता रोको आंदोलन. लातूर जिल्ह्यातील अपडेट. यंदा दिवाळीला मिळणार का आनंदाचा शिधा? नागरिकांमध्ये संभ्रम. मागील 2 सणाचा मिळालाच नाही आनंदाचा शिधा. ओबीसीचा उसळला जनसागर, वाहनांच्या रांगा कोंडी शहरभर. संविधान चौक ठप्प, वाहतूक पूर्ण कोलंबल्यामुळे पोलिसांची उडाली तारांबळ.
शेतकऱ्यांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट आहे. व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत नक्कीच बघा. या शेतकऱ्यांना नाही मिळणार PM किसान योजनेचा 21वा हप्ता. नवीन अपडेट बघूयात. जर 21वा हप्ता प्राप्त करायचा असेल तर शेतकऱ्यांना eKYC प्रक्रिया पूर्ण करणे आवश्यक आहे, नाहीतर अशा शेतकऱ्यांच्या खात्यावर 2000 रुपये जमा होणार नाहीत. PM किसान पोर्टलच्या अधिकृत वेबसाईटवर जाऊन OTPच्या माध्यमातून ही प्रक्रिया झटपट पूर्ण करता येते. जे शेतकरी eKYCचे काम निर्धारित वेळेत पूर्ण करणार नाहीत त्यांना 2000 रुपयांचा हप्ता मिळणार नाही. या योजनेचा लाभ मिळवण्यासाठी CSC केंद्रावर जाऊन अथवा साईटवर जाऊन लवकरात लवकर eKYCची प्रक्रिया पूर्ण करा. सर्व कागदपत्रे जोडा. जे शेतकरी ही प्रक्रिया पूर्ण करतात त्यांना योजनेचा लाभ मिळतो. भूसत्यापन, जमीन पडताळा हे काम या योजनेत शेतकऱ्यांना करावे लागते. जे शेतकरी हे काम करत नाहीत त्यांना या योजनेअंतर्गत कोणताही लाभ मिळणार नाही. शेतकऱ्यांनी ही अट पूर्ण करणे आवश्यक आहे. त्यामुळे मुदतीत शेतकऱ्यांनी त्यांच्या शेतीचे व्हेरिफिकेशन प्रक्रिया पूर्ण करणे आवश्यक आहे. अजून एक महत्त्वाची प्रक्रिया म्हणजेच की आधार कार्ड बँकेशी लिंक करणे देखील आवश्यक आहे. जर हे काम पूर्ण केले नसेल तर शेतकऱ्यांना पुढील हप्ता म्हणजेच की 21वा हप्ता थांबविला जाऊ शकतो. जर हे काम अपूर्ण असेल तर ते तातडीने पूर्ण करा, कारण सरकार लाभार्थ्यांच्या खात्यावर थेट रक्कम जमा करणार आहे. दिवाळीचे 1500 रुपये खात्यात जमा. लाडकी बहीण योजनेचे सप्टेंबर महिन्याचे पैसे महिलांच्या खात्यावर जमा होण्यास सुरुवात झाली आहे. अनेक महिलांना याचे मेसेज देखील आले आहेत. या ठिकाणी तुम्ही बघू शकतात. सप्टेंबरचे 1500 रुपये ही सरकारकडून दिवाळी भेटच आहे, कारण अवघ्या काही दिवसावरच दिवाळीचा सण आला आहे आणि ज्या महिलांच्या खात्यावर पैसे जमा झाले नाहीत त्यांना येत्या 2 ते 3 दिवसात त्यांच्या खात्यात देखील पैसे जमा होतील. 2 दिवसांपूर्वीच सरकारने 410 कोटी रुपयांचा निधी मंजूर केला आणि याचा महाराष्ट्र शासनाचा GR देखील आपण पाहिला आहे. आता कोणत्या महिलांना 3000 रुपये मिळणार आहेत, तर ज्या महिलांना मागील हप्ता म्हणजेच की 14वा हप्ता मिळाला नाही, काही कारणास्तव मिळाला नाही आणि त्यांनी जर eKYC केली असेल, त्रुटी काढली असेल तर त्यांना 14वा हप्ता व 15वा हप्ता एकदाच 3000 रुपये त्यांच्या खात्यात जमा होतील. अतिवृष्टी बाधित शेतकऱ्यांची सुधारित यादी प्रसिद्ध. 29 तालुक्यांचा नव्याने समावेश करण्यात आला. अतिवृष्टीग्रस्तांसाठी शेतकऱ्यांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट आहे. शेतकरी मित्रांनो, अंशतः बाधित जिल्ह्यातील तालुके या ठिकाणी तुम्ही बघू शकतात. यामध्ये बघू शकतात नाशिक जिल्ह्यातील 3 तालुके, धुळे जिल्ह्यातील 3 तालुके, अहमदनगर जिल्ह्यातील 3 तालुके, पुणे जिल्ह्यातील 2 तालुके, सांगली या जिल्ह्यातील 1 तालुका, सातारा जिल्ह्यातील एकूण 5 तालुके आणि कोल्हापूर जिल्ह्यातील 3, तर बुलढाणा जिल्ह्यातील 2 तालुके, गोंदिया जिल्ह्यातील एकूण 7 तालुक्यांचा यामध्ये समावेश करण्यात आला आणि गडचिरोली जिल्ह्यातील 2 तालुके यामध्ये समावेश करण्यात आले आहेत. नवीन यादी आहे. आता यांना कोणकोणत्या सवलती मिळणार? तर जमीन महसुलात सूट मिळेल, सहकारी कर्जांचे पुनर्गठन, शेतीशी निगडीत कर्जाच्या वसुलीत स्थगिती देखील मिळणार, ती फक्त एका वर्षासाठी. त्यानंतर तिमाही वीज बिलात देखील माफी मिळेल, परीक्षा शुल्कात माफी व 10वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांची फी माफ केली जाईल. अशा प्रकारच्या सवलती आता या तालुक्यातील शेतकऱ्यांना मिळणार आहेत. सोन्याच्या भावामध्ये अचानक मोठा बदल झाला. सोन्याचे दर अचानक वाढत असताना याविषयी मोठी चर्चा सुरू आहे. वर्षभरात सोन्याचे भाव जवळपास 40,000 महागले. तर आज सोन्याचे भाव काय असतील? तर आज सध्या मुंबईत आज देखील सोन्याचे भाव महागले असून 24 कॅरेट सोन्याचे प्रति 10 ग्रॅमसाठीचे भाव थेट 1,24,260 रुपयांवर पोहोचले आहेत. तर 22 कॅरेट सोन्याचे भाव 1,13,900 रुपयांवर पोहोचले आहेत. तर 18 कॅरेट सोन्याचे भाव 93,190 रुपयांवर पोहोचले आहेत.
उद्धवजींनी तिकडे हंबरडा मोर्चा काढून बऱ्यापैकी पुन्हा एकदा सरकारवर टीका केली. आमचं लक्ष असेल, मदत नाही मिळाली तर आम्ही पुन्हा रस्त्यावर उतरू.
चला, हे त्यांनी म्हटलं मला मान्य आहे, फार चांगलं आहे, हे विरोधी पक्षाचं काम आहे. भाई याचा अर्थ मदत मिळणार आहे याच्यावर त्यांचा विश्वास आहे. आम्ही जी मदत केली ती पण त्यांना मान्य आहे. आता त्यांचं म्हणणं एवढंच आहे की जर नाही मिळाली तर रस्त्यावर उतरू. आम्ही उद्धवजीला रस्त्यावर उतरू देणार नाही, आम्ही मदत नीट देऊ.